लक्ष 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 लक्ष.
नाशिक महानगरपालिकेत सोळाव्या केंद्रीय वित्त आयोगाची आढावा बैठक. नाशिक महानगरपालिकेत दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी सोळाव्या केंद्रीय वित्त आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर अरविंद पानगरिया यांच्या अध्यक्षतेखाली नाशिक महानगरपालिकेत आढावा बैठक पार पडली. या बैठकीस आयोगाचे सदस्य डॉक्टर मनोज पांडा, डॉक्टर सौम्यकांती घोष, सचिव ऋत्विक पांडे, वरिष्ठ अधिकारी व स्थानिक प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. बैठकीत विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांनी आगामी सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सव्वीस दोन हजार सत्तावीसच्या अनुषंगाने उभारावयाच्या पायाभूत सुविधांबाबत सविस्तर सादरीकरण केलं. त्यानंतर महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांनी पंधराव्या वित्त आयोगातून झालेली कामगिरी, उर्वरित निधीची गरज तसेच स्वच्छ व हरित नाशिकसाठी राबवण्यात येणाऱ्या उपाययोजनांची माहिती दिली. शहराच्या आर्थिक स्थिती, स्थानिक कर संकलन, पाणी पुरवठा, मलनिस्सारण, आरोग्य, शिक्षण, ई गव्हर्नन्स आदी विविध क्षेत्रातील कामकाजाची माहितीही सादर करण्यात आली. कुंभमेळ्यासाठी आवश्यक निधी व मागील प्रलंबित निधीच्या संदर्भात आयोगाकडे विशेष मागणी करण्यात आली. सदर बैठक सौहार्दपूर्ण वातावरणात संपन्न झाली. नाशिक Laksh News bureau report, Nashik.